नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. अंघोळ करतानाच आपल्याला लघवीला का येते हे एखाद्या मोठ्या आजाराचा संकेत आहे का, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्या कधी असं लक्षात आलं आहे का, जेव्हा तुम्ही आंघोळीसाठी जाता तेव्हा पाण्याची धार जशी तुमच्या शरीराला स्पर्श करते तशी अचानक एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागते, जणू काही लघवी करण्याची तीव्र इच्छा होत आहे. काही लोक याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष करतात आणि हसून म्हणतात, अरे हे तर रोजचंच आहे, त्यात काय नवीन आहे. पण कधी विचार केला आहे का की असं नेमकं का होत असेल? आंघोळ करतानाच वारंवार लघवीला का येत असेल? हा कोणता आजार आहे का, की एखादी मानसिक सवय आहे, की मग हा आत्मा आणि शरीराचा असा काही संवाद आहे का जो आपण कधी नीट समजूनच घेतला नाही आहे? लहानपणापासून ते अगदी वृद्ध होईपर्यंत लाखो लोक हा अनुभव रोज घेत असतात, पण याबद्दल कुणीही उघडपणे बोलायला तयार नाही आहे. एक विचित्र लाज याच्याशी जोडलेली असते, जणू काही ही एक घाणेरडी गोष्ट आहे किंवा घाणेरडी सवय आहे. पण सत्य हे आहे की ही ना लाजेची गोष्ट आहे ना विनोदाची. हा एक संकेत आहे जो शरीर आणि मन या दोन्हींच्या खोलवरच्या स्तराशी जोडलेला असतो. आणि जर हा संकेत आपण नीट समजून घेतला तर आपण केवळ आपल्या शरीराला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकू इतकंच नाही, तर आपल्या मनाची आणि चेतनेची पातळीसुद्धा ओळखू शकू. जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा आपण फक्त शरीर स्वच्छ करत करतो असं नाही, आपण एका अशा खोलीमध्ये प्रवेश कर करत असतो जिथे आपलं मन शांततेच्या दिशेने प्रवास करतं. शरीर गरम किंवा मग थंड पाण्याच्या स्पर्शाने आपल्याला हलकं झाल्यासारखं वाटतं आणि चेतना एका नवीन अस्वस्थ अवस्थेमध्ये प्रवेश करते. अगदी त्याच क्षणी आपली मज्जासंस्था म्हणजेच नर्वस सिस्टम एक विशेष प्रतिक्रिया देते, ज्याला आपण सामान्य भाषेमध्ये लघवीला येणं असं म्हणतो. पण ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. हा एक शरीराचा सुनियोजित संकेत आहे. यामध्ये तुमच्या नसा, मेंदू, मूत्राशय आणि चेतना हे सर्व एकत्र मिळून एक काम करत असतात. आता तुम्ही म्हणाल की लघवीला येणं हा इतका गहन विषय आहे का? हो, योग आणि ध्यानाच्या मार्गावर प्रत्येक लहान क्रियेचाही एक खोल अर्थ असतो. परमहंस योगानंदजी यांनी म्हटलं आहे की शरीर केवळ मांस नाही, ते चैतन्याचं मंदिर आहे. त्यातील प्रत्येक स्पंदन, प्रत्येक हालचाल ही मन आणि आत्म्याच्या कोणत्या तरी प्रतिक्रियेचा परिणाम असते. आता जरा विचार करा, तुम्ही आंघोळीला जात आहात, तुमच्या मेंदूलासुद्धा हे माहीत आहे की ही विश्रांतीची वेळ झाली आहे. तुमचं शरीर त्या शांतीला अनुभवतं. अशा वेळी जर मूत्राशयामध्ये थोडेसेही मूत्र साठवलेले असेल तर मेंदू लगेच आदेश देतो, आता याला बाहेर काढून टाक, कारण आता आपण शांत अवस्थेमध्ये आहोत. हा शरीराचा एक स्वाभाविक स्वच्छतेचा मार्ग आहे. जेव्हा कोणताही बाह्य दबाव नसतो तेव्हा शरीर आतून स्वतःला स्वच्छ करू लागतं. अगदी त्याचप्रमाणे जसं कुणी ध्यानाला बसल्यावर आतल्या भावना बाहेर येऊ लागतात, कधी अश्रूंच्या स्वरूपामध्ये तर कधी कंप पावणाऱ्या शरीराच्या स्वरूपामध्ये, तर कधी अचानक मिळणाऱ्या शांत श्वासाच्या रूपामध्ये. त्याचप्रमाणे आंघोळ करत असताना लघवीला येणं हा देखील शरीराचा एक स्वाभाविक भाव आहे. हे तेव्हा घडतं जेव्हा शरीर आणि मन एका विशिष्ट संतुलनाच्या अवस्थेमध्ये पोहोचतात.
आता आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हा अनुभव प्रत्येकासाठी एकसारखा नसतो. अनेकांना तो कधीतरी येतो, काही लोकांना रोज येतो आणि काही लोकांना तर आंघोळीपूर्वीच असा अनुभव येतो की जणू शरीर म्हणत आहे, आधी मला हलकं होऊ दे, मग आंघोळ कर. तर याचा अर्थ काय? हा कोणत्या मानसिक सवयीचा भाग आहे का? ही लहानपणीची अशी कोणती अट आहे जी आपल्या मनात घर करून बसली आहे? असू शकते. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्याला शिकवलं जातं की स्नानगृहात जा, आंघोळ कर आणि स्वच्छ हो. या दोन्ही क्रिया आपल्या मेंदूने एकत्र जोडून घेतल्या आहेत आणि आता जेव्हाही आपण आंघोळीची तयारी करतो तेव्हा आपलं मन म्हणतं, आता लघवीसुद्धा करून घे. ही एक सवय बनते ज्याला वैज्ञानिक भाषेमध्ये संवेदी प्रतिक्रिया किंवा मग कंडिशन रिस्पॉन्स म्हटलं जातं. पण जर हे कोणत्याही आजाराशिवाय वारंवार घडत असेल तर मग हा शरीराचा एक गहन संदेशही असू शकतो. कारण शरीर कधी खोटं बोलत नाही. शरीर तेच करतं ज्याचा आदेश मन किंवा आत्म्याकडून येतो. आणि जर हे वारंवार होत असेल तर याचा अर्थ असा की मन आणि चेतना वारंवार शरीराला सांगत आहे, मला हलकं व्हायचं आहे, मला मुक्त व्हायचं आहे. आता प्रश्न असा आहे, कशातून हलकं व्हायचं आहे? कोणत्या गोष्टीचं ओझं मनावर बसलं आहे जे रोज आंघोळीच्या वेळी बाहेर येऊ इच्छितं? कोणती भीती आहे? लहानपणीची कोणती प्रतिमा आहे? किंवा मग असा कोणता लपलेला तणाव आहे जो बाहेर येत नाही आहे? अनेक वेळा लघवी केवळ शारीरिक विषच नाही तर मानसिक विषसुद्धा बाहेर काढत असते. शरीराच्या माध्यमातून मन स्वतःला शुद्ध करतं आणि आंघोळ ही एक अशी वेळ असते जेव्हा आपण ना मोबाईल पाहत असतो, ना कोणाशी बोलत असतो, ना कोणत्या कामात व्यस्त असतो. आपण फक्त असतो स्वतःसोबत आणि आपल्या शरीरासोबत. आणि तेव्हाच शरीर हळूवारपणे शांतपणे बोलतं, आता मला अजून थोडं रिकामं होऊ दे. ही भाषा कोणत्या पुस्तकामध्ये आपल्याला अजिबात सापडणार नाही. ही अनुभवाची भाषा आहे जी परमहंसजी वारंवार समजावून सांगतात. त्यांनी म्हटलं आहे, जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुमचं शरीर सर्वात जास्त खरं बोलतं. आंघोळ करताना शांती असते, तो एकटेपणाचा क्षण असतो, तो एकांतात प्रवेश करण्याचं द्वार असतं आणि या दारावर उभं राहून शरीर म्हणतं, आता आतून बाहेर येऊ दे. ही क्रिया तेव्हाच घडते जेव्हा मन आणि शरीर एका सूक्ष्म लयीमध्ये असतात. ज्याप्रमाणे काही लोक ध्यानाला बसल्यावर रडू लागतात, त्याचप्रमाणे काही लोक आंघोळ करताना लघवी करतात. ही शरीराची भाषा आहे. याचं उत्तर कोणत्या डॉक्टरच्या पुस्तकामध्ये मिळणार नाही. हे उत्तर आतमध्ये मिळेल जेव्हा तुम्ही स्वतःला विचाराल, मी असे का करतो? माझ्या शरीराला काय सांगायचं आहे? मी कोणतं ओझं घेऊन फिरत आहे का? कधीकधी हे ओझं केवळ शारीरिक नसतं, ते भावनिकसुद्धा असतं. कोणी कोणती तरी चूक, कोणती तरी लाज, कोणता तरी पश्चाताप जो मनामध्ये खोलवर दाबला गेला आहे. आणि शरीर ते तर फक्त आज्ञेचं पालन करतं. जर मन म्हणत असेल की या ओझ्याला बाहेर काढ, तर शरीर लघवीच्या माध्यमातून ते काम करून टाकतं.
तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला आंघोळ करताना लघवी आल्यासारखं वाटेल तेव्हा लाज बाळगू नका, तिला थांबवूही नका. फक्त शांत राहा, डोळे बंद करा आणि आपला आतला आवाज ऐका. शरीर काय म्हणत आहे, मनाला काय हवं आहे, आत्मा तुम्हाला कोणता संदेश देत देत नाही आहे ना? हाच तो क्षण जिथून आत्मा जागरूकतेची सुरुवातच करतो. तिथूनच तुम्ही हे समजायला लागता की शरीर हे एखादे यंत्र नाही, तर ते एक जिवंत मंदिर आहे, जे केवळ तुम्हाला वाहत नाही तर तुमच्या आतला आवाज प्रत्येक दिवशी शांतपणे बाहेर आणतं. कधीकधी आपण आपल्या शरीराच्या लहान सहान हालचालींना सामान्य समजून त्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्या हालचाली अनेकदा आत्म्याच्या खोलीतून आलेले संकेत असतात. उदाहरणार्थ, आंघोळ करताना लघवीला येणं हा एक असा अनुभव आहे जो जवळपास प्रत्येक माणसाने कधी ना कधी घेतलेला असतो, पण कदाचितच त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. लहानपणी याला एक खेळ समजलं गेलं, मोठं झाल्यावर याला एक सवय म्हटलं गेलं, पण खरं तर ही काही छोटी गोष्ट नाही आहे. हा एक मूकसंवाद आहे, तुमचं शरीर, मन, आत्म्यातील संवाद. योगानंदजी म्हणाले होते, जर तुम्ही तुमच्या शरीराची भाषा समजून घेतली तर तुम्ही ईश्वराची भाषाही समजू शकाल. शरीर आणि आत्मा नेहमी संवाद साधतात, पण तो संवाद शब्दांमध्ये कधीच नसतो. तो एका कंपनामध्ये, एका स्पंदनामध्ये, एका भावनेमध्ये असतो. जणू काही एखादे मौन गुरु तुम्हाला दररोज इशारा करत आहेत, पण तुम्ही व्यस्त आहात, गोंगाटात आहात, त्यामुळे तो इशारा तुमच्या लक्षातच येत नाहीये. जेव्हा एखादी व्यक्ती आंघोळीला जाते तेव्हा ती सर्वाधिक निशब्द असते. आजूबाजूला कोणतेही बोलणे नाही, कोणताही सामाजिक दिखावा नाही, फक्त तुम्ही आणि तुमचं शरीर. याच कारणामुळे अशा वेळी आत्मा आपले संकेत अधिक स्पष्टपणे पाठवतो. अनेकदा तो संकेत झोपेच्या रूपामध्ये येतो, कधी शरीर कंप पावू लागतं, तर कधी तो त्या रूपात येतो ज्याला आपण आंघोळ करताना लघवीला येणं म्हणतो. आता एक गहन प्रश्न निर्माण होतो, हा या गोष्टींचा संकेत आहे का की मनामध्ये कोणती तरी अस्वस्थता आहे किंवा मग कोणते तरी लपलेले ओझे आहे? आपण बाहेरून तर सामान्य दिसतो, हसतो, बोलतो, पण आत एक अशी लहर उठत असते जिला स्वतःला व्यक्त करायचं असतं. आणि जेव्हा तिला संधी मिळते, जसं की आंघोळीची वेळ असेल किंवा जेव्हा मन शांत असते, तेव्हा ती बाहेर येते. हा कोणताही आजार नाही, ही एक प्रक्रिया आहे. आणि शरीराच्या सर्व प्रक्रिया एकतर आपले अस्तित्व टिकवण्यासाठी असतात आणि अस्तित्व समजून घेण्यासाठी. या दो या स्थितीत दोन्हीही खऱ्या गोष्टी आहेत. शरीर एकीकडे आपल्यातील विष बाहेर टाकू पाहतं आणि दुसरीकडे आत्म्यालाही वाटतं की मनाच्या आत साठलेलं विष, भीती, ग्लानी, अपमान, क्रोध हे सर्व बाहेर यावं. शरीराची यंत्रणा अत्यंत बुद्धिमान आहे. जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा पाण्याचा थेंब केवळ त्वचेला स्पर्शच करत नाही, तर ते तुमच्या चेतनेला सुद्धा स्पर्श करतं. पाण्यासोबत आपले एक खोल नाते आहे. ते शुद्ध करतं, शांत करतं आणि चेतनाला तरळ बनवतं आणि या तरलतेमध्ये जेव्हा मन शिथिल होतं तेव्हा जे काही दाबलेलं आहे ते बाहेर येऊ लागतं. आता जरा एका गोष्टीचा विचार करा. तुम्ही कधी आंघोळ करत असताना गाणं गायलं आहे का? किंवा मग अचानक कोणती तरी विसरलेली गोष्ट तुमची नेमकी आंघोळीच्या वेळीच आठवली आहे का? किंवा एखाद्या जुन्या व्यक्तीची प्रतिमा डोळ्यांसमोर उभी राहते का? हे सर्व का होतं? कारण त्यावेळी तुम्ही वरच्या स्तरावरून आतमध्ये प्रवेश करता आणि आतले जग आपोआप दरवाजा उघडतं. त्याच दरवाजातून अनेकदा शरीराची लपलेली प्रक्रियाही बाहेर येते, जसं की मूत्रत्याग. पण हे केवळ मूत्र आहे की ही कोणती जुनी दाबलेली भीती आहे जी बाहेर पडत आहे? कधी ती भीती एखाद्या घटनेशी जोडलेली असते, तर कधी ती एखादी लाज, एखादा अपमान किंवा लहानपणी मिळालेला मार असू शकतो. आपण विचार करतो की आपण ते विसरून गेलो, पण शरीर विसरत नाही. परमहंस योगानंदांनी एखादा एकदा ध्यानाच्या वेळी म्हटलं होतं, अनेकदा शरीर रडतं आणि मनाला कळतही नाही की का. हीच गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. जेव्हा आपण आंघोळ करतो आणि तेव्हाच आपल्याला लघवीला येते, तेव्हा कदाचित ते शरीराचं रडणं असू शकतं, एक शांत प्रवाह जेणेकरून मन पुन्हा हलकं होऊ शकेल. आता त्या लोकांबद्दल बोलूया जे म्हणतात की मला रोजच आंघोळ करताना असं होतं, पाणी अंगावर पडल्याबरोबर लगेच मला लघवीला येते. ही केवळ एक सवय आहे का? कदाचित नाही. ही शरीराची एक खोलदार खोलवर रुजलेली प्रतिक्रिया आहे, जिला अनेकदा लहानपणीच्या एखाद्या घटनेने जन्म दिला असतो. अनेक लहान मुलांना लहानपणी शिक्षा मिळते अंथरूण ओले केल्यावर किंवा व्यवस्थित स्वच्छतागृह गृहात न गेल्यावर, आणि त्यावेळी मनात एक अपराधीपणाची भावना निर्माण होते की मी घाणेरडा आहे. तीच भावना हळूहळू शरीरामध्ये घर करून बसते आणि मोठे झाल्यावर जेव्हाही शरीर शुद्ध केलं जातं, म्हणजे स्नान केलं जातं, तेव्हा ती दाबलेली अपराधीपणाची भावना बाहेर येते. ते भावनिक विष मूत्राच्या रूपामध्ये बाहेर पडतं आणि व्यक्ती विचार करू लागतो, तर केवळ एका शारीरिक प्रक्रिया आहे, पण सत्य कुठेतरी खोलवर लपलेलं आहे. हा शरीराचा तो भाग असतो जो आजही त्या होऊन गेलेल्या अपराधीपणाच्या भावनेचे ओझे वाहत असतो आणि दररोज स्नानाच्या वेळी मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. आता जर ही स्थिती खूपच वाढली, उदाहरणार्थ व्यक्तीला दिवसातून अनेक वेळा मूत्रत्याग करण्याची इच्छा होणं, विशेषतः जेव्हा ती व्यक्ती आंघोळ करते, पाण्याचा आवाज ऐकतो किंवा मग ओल्या वातावरणाचा अनुभव येतो, तेव्हा हे स्पष्ट आहे की आता हे एक मानसिक अनुकूलन बनले आहे. अशा वेळी व्यक्तीने स्वतःला प्रश्न विचारणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या आत कोणती भीती आहे का जी वारंवार मला बाहेर येऊ इच्छिते? मी कोणत्या गोष्टीपासून पळ काढत आहे का? मला माझ्या शरीराबद्दल लाज वाटते का? किंवा मग मला असं वाटतं का की मी अपवित्र आहे? योगानंदजी म्हणाले, जेव्हा तुम्ही शरीराला ईश्वराचं मंदिर समजाल तेव्हा तुमच्या तेव्हा ते तुम्हाला आपली रहस्य सांगेल. आणि हे रहस्य तेव्हाच उलगडतं जेव्हा आपण शांत असतो, बाहेर गोंगाट करण्याऐवजी आतला आवाज ऐकतो. जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी आंघोळीला जाल किंवा मग हीच प्रक्रिया घडेल, तेव्हा फक्त एक काम करा. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि शरीराला सांगा, मी ऐकत आहे, तू जे म्हणत आहेस ते मला ऐकायचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शरीर बोलतं. कधी ते कंप पावतं, कधी ते शांत होतं, तर कधी अश्रूंच्या रूपाने बाहेर येतं, तर कधी एका श्वासामध्ये हलके होऊन जातं. जर तुम्ही रोज हा सराव केला, शांत स्नान, आत्मचिंतन आणि शरीराशी संवाद, तर काही दिवसांमध्येच तुमच्या लक्षात येईल की जी सवय होती ती हळूहळू बदलू लागली आहे. कारण जेव्हा शरीराला वाटतं की आता त्याचं ऐकलं जात आहे, तेव्हा जे ता जबरदस्तीने बोलणे बंद करतं. ही अगदी तशीच स्थिती आहे जसं एखादं बाळ वारंवार रडतं आणि जेव्हा तुम्ही त्याला कडेवर घेऊन हळुवारपणे विचारता, काय झालं बाळा, तेव्हा ते शांत होतं. शरीरसुद्धा अशाच एका बाळासारखं आहे. त्याला गरज आहे समजावून घेण्याची, ते ऐकणाऱ्या धा आत्म्याची किंवा मग स्वीकार करणाऱ्या मनाची. मग ती आंघोळीच्या वेळेची लघवी असो किंवा मग शरीराची दुसरी कोणतीही गहन प्रक्रिया असो, सर्व काही बदलू लागतं. हळूहळू मन हलकं होतं, शरीर मुक्त होतो आणि आत्मा हसू लागतो. कधीकधी आपण विचार करतो की काही गोष्टी इतक्या सामान्य आहेत की त्यांच्या मागे कोणतेही रहस्य असू शकत नाही. पण योगानंदजी यांनी म्हटलं आहे, सर्वात सामान्य अनुभवांमध्ये सर्वात गहन सत्य लपलेलं असतं. आंघोळ करताना लघवीला येणे हा सुद्धा असाच एक अनुभव आहे, ज्याला आपण अनेकदा शरीराची एक प्रतिक्रिया, सामान्य प्रतिक्रिया, पण ती शरीराच्या आत्म्याशी असलेल्या संवादाची एक खिडकी आहे. दररोज सकाळी जेव्हा आपण आंघोळीला जातो तेव्हा नकळतपणे आपण आपल्या सर्वात अंतरंग क्षणामध्ये प्रवेश करतो. बाहेरचं जग मागे सुटतं, कोणीही पाहत नसतं, कोणाचीही अपेक्षा नसते, कोणाचीही काही भूमिका साकारायची नसते. आपण अगदी आपल्या मूळ रूपात असतो आणि हाच तो क्षण असतो जेव्हा आत्मा आपल्याला साद घालतो. पाण्याचं तापमान, हवेचा स्पर्श आणि एकटेपणाची ती ओलसर शांतता, हे सर्व मिळून एक असं वातावरण तयार करतात ज्यात आत्मा मोकळा श्वास घेऊ लागतो. त्याच क्षणी शरीरसुद्धा स्वतःला मोकळं करतं आणि जे काही आत दबलेले होते ते बाहेर येऊ लागतं. हा केवळ मूत्रत्याग नाही आहे, तर हे एक प्रकारचं भावनिक विसर्जन आहे. अनेकदा हे यामुळे घडतं कारण आपल्या दिनक्रमामध्ये आपण कधीही आपली भीती, लाज आणि वेदना यांना उघडपणे बाहेर येऊ दिलं नाही. आपण स्वतःला सम समजावण्याचा प्रयत्न केला, मी ठीक आहे, काही नाही झाले, हे तर होतच असतं. पण शरीराने कधीही खोटं बोललेलं नाही. ते प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवतं आणि जेव्हाही संधी मिळते तेव्हा ते तिला बाहेर काढतं. पाणी शरीरावर पडल्याबरोबर हा एक संकेत बनतं, एक ट्रिगर, जो शरीराला त्या अवस्थेमध्ये घेऊन जातो जिथे त्याने कधीतरी वेदना अनुभवली होती. कदाचित लहानपणीचा एखादा ओरडा, एखाद्या अपमानाची जळजळ किंवा मग कोणतीतरी लाजिरवाणी गोष्ट.
हे सर्व पाण्याच्या एका धारेसोबत परत येते आणि तेव्हा शरीर तो दाब सोडून देतो ज्याला ते कित्येक वर्षांपासून आपल्या आत दाबून बसले होते. पण जर आपण ही प्रक्रिया समजून घेऊ घेऊ लागलो तर हा एक शुद्धीकरणाचा मार्ग बनू शकतो, लाजेचा विषय नाही. कारण जर आत्मा शरीराच्या माध्यमातून बोलत आहे तर तो ऐकण्यायोग्य आहे, दुर्लक्ष करण्यायोग्य नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही आंघोळीला जाल तेव्हा एक काही क्षण आधी बसा, स्वतःला विचारा, आज माझ्या आत असं काही आहे का जे बाहेर येऊ इच्छितं? हा प्रश्न स्वतःच एक क्रांती आहे. कारण जसं तुम्ही ऐकायला तयार होता, शरीर हळूहळू लागतं, बोलू लागतं. सुरुवातीला हे विचित्र वाटू शकतं, पण काही दिवसांमध्येच तो दिवसांमध्येच तुम्हाला असं जाणवेल की शरीरावरचा तो दाब जो आंघोळीच्या वेळी तुम्हाला अस्वस्थ करायचा तो कमी होऊ लागला आहे. कारण आता त्याचं ऐकलं जात आहे, त्याला दाबले जात नाही. पण अनेकदा ही स्थिती आणखी खोल असते. काही लोक म्हणतात, आंघोळ करतानाच नाही तर जसा मी नळ चालू करतो किंवा पाण्याचा आवाज ऐकतो मला लघवीला येते. याचा अर्थ असा आहे की हे शरीर आणि मनाचं एक घट्ट नातं बनलेलं आहे. एक अशी स्मृती आहे की जी वारंवार स्वतःची पुनरावृत्ती करत आहे. ही स्थिती समजून घेण्यासाठी आपल्याला स्मृतीचे स्वरूप समजून घ्यावं लागेल. स्मृती केवळ मेंदूत नसते तर ती शरीरातही असते. आपले अवयव, आपल्या नसा, आपली त्वचा सर्व काही लक्षात ठेवते. जेव्हाही कोणताही जुना अनुभव कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय वारंवार परत येतो तेव्हा समजून जा की ती कोणती तरी अपूर्ण गोष्ट आहे जी अजूनही पूर्ण होऊ इच्छिते. तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा आपण घाबरतो तेव्हा लघवी का येते? कारण भीती शरीरावरील पकड ढिली करते. ती संकेत देते की आता नियंत्रण माझ्या हातात नाही. तीच ती भीती जर वर्षानुवर्षे आत बसली असेल आणि तिचा संबंध पाण्याशी, स्वच्छतेशी आणि लाजेशी आला असेल तर प्रत्येक वेळी आंघोळीच्या वेळी बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल. ही स्थिती कोणताही आजार नाही, पण जर तिला समजून घेतलं नाही तर ती हळूहळू शरीर, मन आणि या दोन्हींवर वर्चस्व गाजवू शकते. ही सवय बनण्याआधीच तिला ध्यान, आत्मचिंतन आणि स्वीकाराने नाहीसं केलं जाऊ शकतं. ध्यान म्हणजे कोणता मोठा उपदेश नाही. याचा अर्थ फक्त इतकाच की तुम्ही काही वेळा स्वतःसाठी एक तास तरी डोकावून पहा, जिथे काय चालले आहे, कोणता विचार वारंवार येतो, कोणती आठवण अचानक वर येते, कोणती प्रतिमा डोळ्यासमोर तरळते. तुम्हाला आढळेल का या प्रश्नांची उत्तरे एक एक करून समोर येऊ ला येऊ लागतील आणि प्रत्येक उद उत्तरासोबत शरीर थोडं अधिक हलकं होईल. एकदा एका साधकाने योगानंदजींना विचारलं, गुरुदेव, शरीरामध्ये उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक भावनेमागे काही आध्यात्मिक कारण असतंच का? योगानंदजी म्हणाले, हसले आणि म्हणाले, जे काही चैतन्यामध्ये घडतं ते आध्यात्मिकच आहे, फक्त ते तू समजायला शिकला नाहीस. त्यामुळे आंघोळ करताना जे काही होतं ते केवळ शरीर मन करत मन शरीर करत नाही, ती आत्म्याची हाक आहे आणि प्रत्येक हाकेत एक गहन संदेश लपलेला असतो. गरज आहे फक्त त्याची भाषा शिकण्याची. आता जरा कल्पना करा, जर हीच प्रक्रिया ध्यानासोबत झाली, म्हणजे स्नान आणि साधना सोबतच झाली तर काय होईल? तुम्ही जेव्हाही आंघोळ कराल तेव्हा एका मंत्राचा जप करा, जसं की ओम शांती शांती शांती, आणि मनाला पाण्याच्या धारेसोबत वाहू द्या. तुम्ही पाहाल की शरीर आपोआप शांत होऊ लागलं आहे आणि जुन्या हळूवार हळूहळू ते वितळू लागलं आहे. शरीराचा स्पर्श, पाण्याची शीतलता आणि मनाची एकाग्रता या तिन्हींना एकत्र करून तुम्ही एक असं साधन बनवू शकता जे तुम्हाला आतून शुद्ध करेल. हाच तर योग आहे, जिथे प्रत्येक कर्म ध्यान बनतं, प्रत्येक स्पर्श साधना बनतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर मायबोली मराठी News या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.